Hirkani Academy आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा D M E R ही जी काही भरती मित्रांनो, या भरतीसाठी जे काही अठरा सप्टेंबरपासून मित्रांनो आपले जे काही पेपर चालू होणार आहेत त्या पेपरसाठी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आपण टेस्ट आणलेली पहा. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आणि मित्रांनो बघा याची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी पहा आणि इथून पुढचे जे काही हॉल तिकीटचे अपडेट असतील ते पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण बघा D M E R भरतीसाठी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे पहा. तो व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच तो ग्रुप जॉईन करा मित्रांनो, जेणेकरून तुमचे सगळे अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जाणार आहे पहा. आता बघा अठरा तारखेपासून कोणते पेपर कधी आहेत ही जी काही अजून डेट आलेली नाही पहा, म्हणजे अठरा तारखेपासून पेपर चालू होणार आहेत, हॉल तिकीटसुद्धा लगेच येणार आहेत, त्याची सगळी अपडेट मित्रांनो त्या ग्रुपवर आपण टाकणार आहे. तसेच मित्रांनो ही जी काही पी डी एफ आहे ही पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी अगदी मोफत मिळणार आहे पहा त्या ग्रुपवर. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही लिंक आहे बघा त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की तो ग्रुप जॉईन करा. चला मित्रांनो आता पहा आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला तीन सेकंद मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला पहिला प्रश्न मित्रांनो, पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द कोणता आहे तो आपल्याला ओळखायचा आहे पहा. भाकरी, खलबत्ता, डबा, विळी. यामध्ये आपल्याला गटाबाहेरचा शब्द म्हणजे गटात न बसणारा शब्द. चला ओळखा पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो याचं उत्तर आहे आणि प्रत्येकाने उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे कमेंट बॉक्समध्ये, कोणी शांत बसायचं नाही. जसं काय आपल्यासमोर बघा खरोखरचा पेपर चालू आहे असं समजूनच आपल्याला टेस्ट द्यायची पहा. बरोबर आहे सगळ्यांचा ऑप्शन क्रमांक सी मित्रांनो या ठिकाणी डबा या ठिकाणी काय पहा वेगळा शब्द आहे, ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक दुसरा आहे मित्रांनो, द्वंद्व समासामधील पदे कोणत्या उभयनवी अव्ययांनी जोडले जातात? काय प्रश्न बघा, द्वंद्व समासामधील पदे कोणत्या उभयनवी अव्ययाने जोडलेले जातात? आपल्यासमोर ऑप्शन आहेत मित्रांनो, चला द्या उत्तर. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, शांत बसायचं नाही. तर बघा या ठिकाणी करेक्ट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक सी आणि अथवा. मित्रांनो द्वंद्व समासामधले पद आणि अथवा या उभयनवी अव्ययाने जोडलेले असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो क्रमांक तीन आहे पहा, संध्याकाळ होताच झाडे पाखरांच्या किलबिलाटांनी भरून गेले हे वाक्य कोणतं आहे? संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटाने भरून गेले. चला द्या उत्तर मित्रांनो, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केवल वाक्य. बघा केवल वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतो त्याला काय म्हणतात मित्रांनो, केवल वाक्य असं म्हणतात. चला पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्या स्क्रीनवर आहे, प्रश्न क्रमांक चार आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांस प्रश्न विचारला या विधानामधील कर्म आपल्याला ओळखायचा आहे. कर्म ओळखायचा आहे मित्रांनो, कर्म आपल्याला करताना कर्म ओळखायचं आहे पहा. कोणाला प्रश्न विचारला? विद्यार्थ्यास, म्हणून बघा ऑप्शन क्रमांक सी आपल्या या ठिकाणी उत्तर होईल पहा, विद्यार्थ्यास हे झालं आपलं कर्म.
पुढचा प्रश्न मित्रांनो, तर एवढ्या पदासाठी एक ठिकाणी क्लास घेणे शक्य नाही पहा. त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत. तुम्ही ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता असेल, दंततंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा क्ष किरण सहाय्यक असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार किंवा डॉक्युमेंटलिस्ट असेल किंवा कॅटलॉगर असेल, ह्या पदासाठी कोणत्याही पदासाठी तुम्ही जर या ठिकाणी फॉर्म भरला असेल किंवा वाहन चालक उच्च श्रेणी टोटल सतरा पदासाठी मित्रांनो आपल्याकडे प्रश्नसंच उपलब्ध आहे बघा फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. वेळ फार कमी बघा, कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे पहा. टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही आणि आपल्याकडे सध्या वेळ आहे मित्रांनो, वेळेमध्ये कमी वेळेमध्ये जास्त आपल्याला आउटपुट भेटला पाहिजे, यासाठी आपण ह्याच्या काही नोट्स आहेत मित्रांनो ह्या बनवल्या आहेत पहा. ज्यांना खरोखर या नोट्स घ्यायच्या असतील, जे खरोखर आपल्या फ्युचरविषयी चिंतित असतील तर त्यांनी बघा जो काही आपला नंबर दिसतोय स्क्रीनवर ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करा. त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला जो काही नंबर दिसतो स्क्रीनवर त्याला पाठवा, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी बघा. एका एकदा का हॉल तिकीट आले तर हॉल तिकीट आले बघा लगेच शिफ्ट वाईज पेपर चालू होतील. आपले पेपर कधी संपले कधी चालू झाले हे सुद्धा समजणार नाही पहा. आपण असंच या ठिकाणी फॉर्म भरणार, हजार रुपये या ठिकाणी फी गेली, असं जाण्या येण्यासाठी खर्च गेला, असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी चांगलं आउटपुटसुद्धा भेटलं पाहिजे, पोस्टसुद्धा निघली पाहिजे मित्रांनो. आपली जी काही एवढी जागा आहे आपल्या कॅटेगरीची ती माझीच जागा समजून आपल्याला अभ्यास करायचा आहे. पूर्णपणे शंभर टक्के दिल्याशिवाय आपल्याला आउटपुट भेटणार नाही. एक म्हणेन बघा, जान लागा दो या जाने दो, पूर्णपणे पूर्ण जीवाने अभ्यास करायचा आहे आणि पूर्णपणे आपली पोस्ट समजून ती जागा आहे ती माझीच आहे, एक जागा माझी ह्या विचार घालून आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे अभ्यास करायचा आहे पहा. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला म्हणता मला मोटिवेशन येतं, मोटिवेशनची काही गरज नाही बघा. आपल्या घरच्यांचं स्वप्न आपल्यासमोर असलं तर आपल्याला अजिबात मोटिवेशनची गरज नाही पहा. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी कोणत्याही पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत पहा. लवकरात लवकर मॅश मॅसेज करा किंवा जो काही फोनपे नंबर आहे त्याला डायरेक्ट पेमेंट करा. पेमेंट झालं लगेच स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला लगेच या सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, या जम या जमदग्नीच्या समोर उभा राहण्याचे तरी धाडस होईल. बघा या ठिकाणी शब्द काय आहे पहा, जमदग्नी, तर यामध्ये बघा कोणता अलंकार आहे. तर मित्रांनो यामध्ये पहा ऑप्शन क्रमांक एक अतिशयोक्ती अलंकार आहे पहा. पुढे आपल्याला शुद्ध शब्द ओळखायला लावलेला आहे पहा, शुद्ध शब्दाचा पर्याय ओळखायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा हाच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए स्वतः. मित्रांनो हा जो काही शब्द आहे पहा हाच या ठिकाणी शुद्ध शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे पहा. अयोग्य म्हणजे चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे.
तर बघा बखर म्हणजे धान्य साठवण्याचं ठिकाण हे या ठिकाणी चुकीची पहा, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक सी. विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे अग्रज. अग्रजला विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी तीन सेकंद मिळतील. एकदम सोपा आहे पहा, सर्वांचं बरोबर येणार आहे. तर अग्रजला विरुद्धार्थी शब्द पहा ऑप्शन क्रमांक ए अनुज आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं आहे अनुज. प्रश्न क्रमांक नऊ आहे मित्रांनो, लाखोसरी आणि भिकेसरी एकच या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला निवडायचा आहे पहा. आपल्यासमोर ऑप्शन आहेत, पटकन ऑप्शन वाचायचे आहेत. बरोबर आहे सगळ्यांचा मित्रांनो, सगळ्यांनी जर ऑप्शन क्रमांक डी चॉईस केला असेल तर सर्वांचं या ठिकाणी बरोबर आहे पहा. मृत्यू सर्वांना समान न्याय देतो हे मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लाखोसरी आणि भिकेसरी एकच म्हणजेच काय, मृत्यू सर्वांना समान न्याय देतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, अनेक समाजकंटक जादूटोणा करून गरिबांची मालमत्ता घशात घालतात या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दासाठी कोणता वाक्प्रचार या ठिकाणी वापराल? आता याच्या खाली जादूटोणा खाली अंडरलाईन आहे मित्रांनो. तर मित्रांनो जादूटोणा खाली अंडरलाईन म्हणजेच काय, याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो गारुड करणे. ऑप्शन क्रमांक डी बघा, गारुड करणे याचं योग्य उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, चहा करणे या वाक्प्रचाराचा पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार विरुद्धार्थी म्हणजे याच्या उलट आहे पहा, विरुद्धार्थी विचारलाय चहा करणे. चला द्या उत्तर. चहा करणे म्हणजेच काय मित्रांनो, याच्या विरुद्धार्थी काय होईल, खडे फोडणे. बघा ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. ऑप्शन क्रमांक बी याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये पक्ष या शब्दाचा अर्थ पंधरवाडा या अर्थाने आलेला आहे पहा. काय प्रश्न आहे, पक्ष या शब्दाचा अर्थ पंधरवाडा या अर्थाने आलेला आहे पहा. आता या ठिकाणी दोनच या ठिकाणी ऑप्शन आहेत म्हणून ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य होईल पहा. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण श्रीकृष्णाचा जन्म श्रावण वद्य पक्षात झाला हे काय मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, बोधपर वचन या शब्दसमूहासाठी दिलेला बरोबर शब्द आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी जर पाहिलं शुभाषपती हे सुद्धा बरोबर आहे, सुविचार सुद्धा बरोबर आहे, ब्रीदवाक्य सुद्धा बरोबर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर वरीलपैकी सर्व हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. समजलं? प्रश्न क्रमांक या ठिकाणी मित्रांनो चौदा नंबरचा प्रश्न काय पहा, प्रयोग ओळखायचा आहे पहा आपल्याला. सकाळी उठोनी देवासी भजावे, काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, यामध्ये कोणता प्रयोग आलेला आहे पहा. सकाळी उठो उठोनी देवासी भजावे या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी भावे प्रयोग आलेला आहे. लक्षात ठेवायचे कोणता प्रयोग आहे, भावे प्रयोग या ठिकाणी आलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, ज्या वर्णाचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचं साह्य घ्यावे लागते त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. चला द्या उत्तर. ज्या वर्णांचा उच्चार स्पष्ट करण्यासाठी स्वरांचं साह्य घ्यावं लागतं त्यांना मित्रांनो व्यंजन असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक सी व्यंजन असं म्हणतात. प्रश्न क्रमांक सोळा आहे मित्रांनो, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात? चला द्या उत्तर, किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जातात?
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. या ठिकाणी जर पाहिलं तर चौदा वर्ण मित्रांनो या ठिकाणी महाप्राण म्हणून मानले जातात. लक्षात ठेवा, मानले जातात. प्रश्न क्रमांक सतरा आहे मित्रांनो, खालील शब्दाची संधी सोडा. गंगोग या ठिकाणी बघा, गंगोग या शब्दाची संधी आपल्याला ओळखायची आहे. चला ओळखा. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य होईल पहा. समजलं? गंगा अधिक ओघ ही काय झाली, याची फोड झाली पहा. समजलं? ही झाली संधी. खालील मित्रांनो खालीलपैकी कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? अतिशय महत्त्वाचा आहे बघा, कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? चला द्या उत्तर मित्रांनो. या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, सामान्य नाम कोणता आहे? तर बघा देवराष्ट्र, महाराष्ट्र आणि धृतराष्ट्र, त्याचबरोबर परराष्ट्र. आता या ठिकाणी जर पाहिलं परराष्ट्र हा शब्द मित्रांनो काय पहा सामान्य नाम आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पत्रकार या शब्दाचं विरुद्धलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. पत्रकार द्या उत्तर. तर पत्रकार या शब्दाचा विरुद्धार्थी विरुद्धलिंगी काय होईल पहा, पत्रकर्ती होईल. बघा लक्षात ठेवायचं, या ठिकाणी लईच राहील आपला ऑप्शन क्रमांक ए. तर शब्द काय होईल मित्रांनो, पत्रकर्ती हा शब्द याचा योग्य होईल पहा, पत्रकर्ती. समजलं? हा झाला विरुद्धलिंगी. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए असा राहिला आपला. या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, उंदीर या शब्दाचं अनेक वचन आपल्याला विचारलेलं आहे. उंदीर, उंदीर या शब्दाचं अनेक वचन. तर मित्रांनो उंदीरचं अनेक वचन काय होईल पहा, या ठिकाणी उंदीरच राहील पहा. लक्षात ठेवा मित्रांनो, उंदीरच राहील. पहा पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ती चाकूने भाजी चिरते. ती चाकूने भाजी चिरते. आता या ठिकाणी चाकूने खाली काय पहा अंडरलाईन आहे. चाकूने खाली काय का बघा अंडरलाईन आहे. तर अधोरेखित शब्दाचा कारक अर्थ शोधायला लावला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तृतीयाकरण बघा, ने या ठिकाणी प्रत्यय लागलेला आहे. ने कशाचा आहे, तृतीयाचा या ठिकाणी प्रत्यय, म्हणून तृतीयाकरण आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टेबलावरील ती वही माझी आहे पहा. टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यामध्ये सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. तर कोणता या ठिकाणी पहा दर्शक सर्वनाम मित्रांनो, लक्षात ठेवायचंय दर्शक सर्वनाम. वही दाखवतो म्हणलं दर्शक, समजलं. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, ऐवजी या ठिकाणी शब्द आहे पहा, ऐवजी या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार आपल्याला ओळखायला लावलाय. चला सांगा, ऐवजी, बरोबर आहे सगळ्यांचं. तर या ठिकाणी मित्रांनो विनिमयवाचक, ऑप्शन क्रमांक डी विनिमयवाचक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, विनिमय वाचक. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, रीती वर्तमान काळास काळातील क्रियापद खालीलपैकी कोणतं? रीती वर्तमान काळातील सांगा पटकन. तर बघा पळत असतात हे झालं या ठिकाणी रीती वर्तमान काळ, बरोबर सगळ्यांचा ऑप्शन क्रमांक बी.
रीती वर्तमान काळातील क्रियापद कोणतं होईल? पळत असतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती संख्या विशेषणाचा प्रकार नाही? संख्या विशेषणाचा प्रकार कोणता नाही पहा. आता आवृत्तीवाचक, अनिश्चित आणि पृथकवाचक संख्या विशेषण, सार्वनामिक संख्या विशेषण मित्रांनो या ठिकाणी नाही, म्हणून या ठिकाणी मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणाची राष्ट्रपती पदावर बिनविरोध बिनविरोध निवड झाली होती? पहा बिनविरोध, तर बघा ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर नीलम संजीव रेड्डी यांची पहा राष्ट्रपती पदावर बिनविरोध या ठिकाणी निवड झाली होती. नेक्स्ट मित्रांनो, टिंबटिंब या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीमध्ये इसवी सन एकोणीसशे अकरामध्ये भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली येथे नेण्यात आली होती. पहा सांगा पटकन, तर लॉर्ड हार्डिंग्स ऑप्शन क्रमांक ए. बघा या व्हाईसरॉयच्या कारकिर्दीमध्ये काय झालं होतं, एकोणीसशे अकरामध्ये जी काय भारताची राजधानी कोलकात्याहून दिल्ली या ठिकाणी नेण्यात आली होती. पहा लॉर्ड हार्डिंग हा शब्द आपल्याला लक्षात ठेवायचा, लॉर्ड हार्डिंग. प्रश्न क्रमांक पुढचा आहे मित्रांनो, टिंबटिंब हा सहकार चळवळीतील जनक म्हणून ओळखला जातो. सांगा पटकन. तर बघा रॉबर्ट ओवेन, रॉबर्ट ओवेन हे मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, पैनगंगा नदी बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजिंठा डोंगर रांगामध्ये टिंबटिंब या ठिकाणी उगम पावते. तर कोणत्या ठिकाणी उगम पावते? तर मित्रांनो देऊळघाट, लक्षात ठेवा मित्रांनो, पैनगंगा नदी बुलढाणा जिल्ह्यामध्ये अजिंठा डोंगर रांगामध्ये देऊळघाट या ठिकाणी उगम पावते. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी मित्रांनो, रामायणातील प्रसिद्ध पंचवटी महाराष्ट्रामधील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? चला द्या उत्तर, कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक नाशिक हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा लक्षात आलं, नाशिक हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोहम्मद तुघलकाने टिंबटिंब नाव दौलताबाद असं ठेवलं. कशाचं नाव दौलताबाद असं ठेवलं असं विचारलंय. तर मित्रांनो देवगिरीचं नाव काय ठेवलं मित्रांनो? दौलताबाद असं ठेवलं. लक्षात ठेवायचं आहे, कोणी ठेवलंय? तुघलक, मोहम्मद तुघलकने. पुढचा प्रश्न मित्रांनो, कृष्ण देवरायाने आमुक्त माल्यदा हा ग्रंथ कोणत्या भाषेमध्ये लिहिला? तर मित्रांनो हा ग्रंथ तेलुगू भाषेमध्ये लिहिला होता. लक्षात ठेवा, तेलुगू भाषेमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या कायद्याने झाली? भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना म्हणजे आर बी आयची स्थापना कोणत्या कायद्याने झाली? तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ए भारतीय रिझर्व्ह बँक कायदा एकोणीसशे चौतीस, भारतीय रिझर्व्ह बँक कायदा एकोणीसशे चौतीस नुसार बघा याचं योग्य उत्तर आहे. पहा बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्य कार्यालय टिंबटिंब या ठिकाणी आहे.
तर मित्रांनो पुण्यामध्ये याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उमा कांजीलाल यांची नियुक्ती मित्रांनो इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सतरावा पुरुष आशिया क्रिकेट कप दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित केला? तर बघा संयुक्त अरब अमिराती याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या या ठिकाणी काय पहा योग्य उत्तर आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, सहाव्या वित्त सहाव्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? काय प्रश्न आहे पहा, सहाव्या वित्त राज्य वित्त आयोग यापदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर डॉक्टर नितीन करीर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे डॉक्टर नितीन करीर. पुढचा प्रश्न मित्रांनो, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणाला जाहीर झाला? तर कोणाला जाहीर झाला मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक डी भीमराव पांचाळे यांना मित्रांनो हा जो काय गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी बिनचूक असलेलं पर्याय आपल्याला ओळखायला लावलेला आहे. सांगा पटकन, बिनचूक म्हणजे एकदम बरोबर. तर बघा महाराष्ट्र कृषी दिवस कधी असतो? एक जुलै, एकदम बरोबर. राष्ट्रीय डॉक्टर दिवस असतो हा सुद्धा एक जुलै. राष्ट्रीय जी एस टी दिन सुद्धा मित्रांनो एक जुलैला असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिरियल सिरियल किलर तसेच बलात्काराच्या गुन्हेगारांच्या मानसिकतेचा अभ्यास करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने रुद्र रुद्र प्रकल्प सुरू केला आहे? तर कोणतं राज्य आहे त्यांनी रुद्र प्रकल्प चालू केला? तर आपलं महाराष्ट्र राज्य पहा, ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. आपल्या महाराष्ट्र राज्यानेच हे चालू केलं आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, I C सीचे नवीन सी ई ओ म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? I C सीचे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तर कोण आहेत पहा, ऑप्शन क्रमांक सी. लक्षात ठेवा मित्रांनो, संजोग गुप्ता. या ठिकाणी संजीव नाही तर संजोग शब्द आहे पहा, लक्षात ठेवा, संजोग गुप्ता हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, संजोग. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, निसार ही अत्याधुनिक उपग्रह प्रणाली भारताची इस्रो. बघा निसार ही जी काही अत्याधुनिक उपग्रह प्रणाली आणि भारताची इस्रो खालीलपैकी कोणत्या देशाच्या सहकार्याने बनवत आहे? तर कोणत्या? अमेरिका, ऑप्शन क्रमांक डी अमेरिकेच्या सहकार्याने बनवत आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, उपराष्ट्रपती या पदावर असताना निधन पावलेले एकमेव उपराष्ट्रपती कोण आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, त्याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी कृष्णकांत हे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा.
आणि लास्ट क्वेश्चन पहा, भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा या क्षेत्रामध्ये विशेष ज्ञान असलेल्या व्यक्तींना राज्यसभेमध्ये नामनिर्देशित करण्याचा अधिकार आहे? तर कलम आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे मित्रांनो, तर लवकरात लवकर उत्तर सांगायचं आपल्याला. तर मित्रांनो याचं उत्तर आहे पहा कलम ऐंशी. मित्रांनो लक्षात ठेवा, कलम ऐंशी मित्रांनो याचं काय पहा योग्य उत्तर आहे. मित्रांनो अजून सुद्धा तुम्ही D M E R भरतीच्या पी डी एफ घेतल्या नसतील तर लवकरात लवकर घेऊन टाका मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, कारण की आता पहा या ठिकाणी आपला पेपरसुद्धा आलेला आहे पहा अठरा तारखेपासून म्हणजे अठरा सप्टेंबरपासून पेपरसुद्धा चालू आहेत. आणि मित्रांनो आपला जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी आणि रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो, टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल तुम्हाला या ठिकाणी सगळी या ठिकाणी पी डी एफमध्ये भेटणार आहेत बघा प्रश्न. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. आपल्यासाठी मित्रांनो फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो ह्या पी डी एफ आपण लॉन्च केलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि लगेच पेमेंट करा मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा. क्वालिटी आणि क्वांटिटी पहा प्रश्नाची. आणि मित्रांनो पैशाकडे पाहायचं नाही पहा, आज पैसा जर आपण बघितला पैशाकडे, परंतु आपल्याला जर एकदा नोकरी लागली तर बघा पैशाचे आपले झंझटच मिटणार आहे. त्यामुळे क्विक रिव्हिजनसाठी पहा दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपण हे सगळं ठेवलेलं आहे पहा. यामध्ये तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल, आता इथं सगळं टेक्निकल घेणं सोपं नाही, तुम्हाला तुमच्या पदासाठी सेपरेट टेक्निकल तुम्हाला मी देणार आहे पहा. लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो या ठिकाणी अभ्यासाला लागा. आपल्याकडे वेळ फार कमी पहा, जेवढे काही दिवस आपल्या हातामध्ये आहेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची आणि पूर्णपणे झटून अभ्यास करायचा आहे पहा. जान लागा दो या जाने दो असं करायचं आहे, कारण की पहा एकदा काय वेळ निघून गेली की आपल्याला पुन्हा आपल्या हातामध्ये पस्तावा राहणार आहे. त्यामुळे हा पस्तावापासून वाचण्यासाठी लगेच अभ्यासाला लागा, लगेच नोट्स घ्या मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा आणि लगेचच्या लगेच एका ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, ज्यांना खरोखर नोट्स घ्यायचे असतील ते लगेच पेमेंट करतील आणि लगेच मी त्यांना व्हॉट्सअपला सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. जो काही नंबर दिसतोय त्या नंबरला पेमेंट करा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी आणि त्याच व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाका, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळे नोट्स पाठवून देईल.